नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर नवीन आधार सेंटर पाहिजे असेल तर त्यासाठी नवीन जिल्ह्याकरता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीच्या माध्यमातून तुम्हाला जे काही नवीन आधार केंद्र मिळणार आहे, तर कोणत्या जिल्ह्याची जाहिरात निघालेली आहे आणि अटी, पात्रता, कागदपत्रे आणि अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, पाहू शकता अशा पद्धतीची ही जाहिरात निघालेली आहे, जाहीरनामा पाहू शकता. एकूण चौवेचाळीस जागासाठी जी काही जाहिरात आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बुल बुलढाणा जिल्ह्यासाठी आहे ते तीस जुलै दोन हजार पंचवीसला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत या कालावधीमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. बुलढाणा जिल्ह्याचे जे काही जिल्ह्यातील जे कोणी इच्छुक असतील ते यासाठी फॉर्म भरू शकतात. यासाठी अर्ज स्वीकारण्याचे ठिकाणसुद्धा पाहू शकता. जिल्हाधिकारी कार्यालय, सेतू विभाग, बुलढाणा या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचे आहेत. एकूण पंचेचाळीस जागेसाठी ही जी काही जाहिरात आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये बुलढाणा आहे कोणकोणते इथे पाहू शकता. आता रिक्त जागा महत्त्वाच्या आहेत, तुम्ही या परिसरामधून असाल तर अर्ज करू शकता. यामध्ये आहे पहिला नंबर बुलढाणा, यामध्ये बुलढाणा, त्यानंतर साखळी, बुलढाणा शहर म्हणजे नगर परिषद एरिया अशा तीन जागा. त्यानंतर चिखली आहे, चिखलीमध्ये चिखली, हातनी, धोडप, पेठ, कोलारा, शेलगाव, आटोळ सहा जागा. देऊळगाव राजामध्ये देऊळगाव राजा, म त्यानंतर तुळजापूर आणि मेहुणा राजा. मेहकरमध्ये मेहकर, वरंवळ, शेलगाव, देशमुख, कल्याणी, नायगाव, दत्तपूर पाच जागा. त्यानंतर लोणारमध्ये लोणार, टिटवी आणि हिरंडव अशा पद्धतीच्या तीन जागा. सिंदखेड राजामध्ये सिंदखेड राजा, किनगाव राजा आणि मलकापूर पांगरा. मलकापूरमध्ये मलकापूर, धरणगाव आणि नरवेल. त्यानंतर मोताळा, बोराखेडी, रोहिणी रोहिणखेड आणि पिंपळगाव. त्यानंतर नांदुरामध्ये नांदुरा बुद्रुक, त्यानंतर महाळुगी दोन जागा. खामगावमध्ये खामगाव, नंतर आवार, पळशी बुद्रुक, अडगाव, काळेगाव, नंतर पारखेड अशा पद्धतीच्या एकूण सात जागा. जन्नासुद्धा आहे. त्यानंतर शेगावमध्ये शेगाव आणि माटरगाव आणि मनसगाव मनसगाव अशा तीन. त्यानंतर जळगावमध्ये जळगाव आणि आसलगाव दोन जागा आणि संग्रामपूरमध्ये एकच आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एकूण या ठिकाणी पंचेचाळीस जागेसाठी जाहिरात निघाली आहे. हा अर्ज नमुना, यावरती फोटो चिटकवायचा आहे. आपले सरकार सेवा केंद्र चालकाचे पूर्ण नाव आणि पत्ता, त्यानंतर मोबाईल नंबर, अर्जदार दिव्यांग असेल तर त्याची माहिती आणि सेवा केंद्राचा संपूर्ण पत्ता, तालुका, ग्रामपंचायत, गावाचे नाव, त्यानंतर ज्या महसूल मंडळामध्ये अर्ज सादर करत आहेत त्याचं नाव, त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्राचा K O S I D वीस अंकी, त्यानंतर आधार नंबर, पॅन नंबर, त्यानंतर तुम्हाला लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड इथे द्यायचा आहे, ईमेल I D टाकायची आहे. शैक्षणिक पात्रता किमान बारावी असेल तर त्याची तुम्हाला डॉक्युमेंट द्यावं लागेल. शिक्षण काय झालेलं आहे तुमचं ते. त्यानंतर अर्जदाराची संगणक पात्रतामध्ये M S C I T, केंद्र चालकाचे तुम्हाला N S C I T supervisor प्रमाणपत्राचा क्रमांक टाकायचा आहे. हे तुम्हाला मॅन्डेटरी आहे. जर तुम्ही नसेल तर तुम्हाला हे परीक्षा पास करणं गरजेचं आहे किंवा तुम्ही दुसरासुद्धा तुम्ही ते करू शकता दुसऱ्याचं. सेतू केंद्राचे मागील एका वर्षाचे जी टू एस व्यवहार संख्या, त्यानंतर अर्जासोबत जोडायचे कागदपत्रामध्ये आधार कार्ड, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, दिव्यांग असेल त्याचं प्रमाणपत्र, आधार संच चालवण्याचा अनुभव असल्यास त्याचे प्रमाणपत्र, अशा पद्धतीचे आठ प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. खाली तुमची ठिकाण आणि सही.
आता अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, केंद्र चालकाचे किंवा ऑपरेटरचे N S C I T supervisor प्रमाणपत्र, जन्मनोंदणी किंवा टी सी डेट ऑफ बर्थसाठी, त्यानंतर शैक्षणिक गुणवत्ता प्रमाणपत्र जसं की तुमची बी कॉम बारावी जे काय असेल झालं ते, त्यानंतर M S C I T प्रमाणपत्र, उमेदवार दिव्यांग असल्यास त्याचं दिव्यांग प्रमाणपत्र, आधार संच यू डी आय डीच्या पोर्टलवर मिळालेला आधार संच चालवण्याचा अनुभव असेल त्याचं प्रमाणपत्र, त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र ज्या महसूल मंडळात तुम्ही राहता ते, आणि आपल्या सरकारचे प्रमाणपत्र, म्हणजे ज्यांच्याकडे आपल्या सरकारची I D आहे त्यांना ते मिळणार आहे. तसेच तुम्ही ऑपरेटरची जर नेमणूक केली तर त्यांनासुद्धा हेच सेम डॉक्युमेंट लागणार आहे, जसे की Aadhaar card, PAN card, N S C I T प्रमाणपत्र, जन्म टी सी किंवा मग जन्मनोंदणी प्रमाणपत्र आणि संगणकाचं प्रमाणपत्र, त्यानंतर शैक्षणिक अर्हतेचं प्रमाणपत्र. आणि ऑपरेटर एका वर्ष काम करतील याचा दोघांमधील झालेला करारनामासुद्धा लागणार आहे. बाकीच्या जे काही अटी शर्ती आहेत ते सुद्धा पाहू शकता. एको सोळा सप्टेंबर दोन हजार सतरा आणि वीस डिसेंबर दोन हजार अठराच्या जे काही जी आर आहे त्याला अन-, अधीन राहून जे काही तुम्हाला अटी शर्तीचे पालन करणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदाराकडे महाऑनलाईनची I D असणं गरजेचं आहे, ते पण ॲक्टिव्ह. त्यानंतर आधार केंद्रासाठी ज्या महसूल मंडळासाठी अर्ज केलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते गावातील आपले सरकार सेवा केंद्र चालक यांनी अर्ज करावा. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला I D मिळालेली आहे आपल्या सरकारची त्याच ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज सादर करताना आवश्यक सर्व कागदपत्र स-, स्वसाक्षांकित असणं बंधनकारक आहे. तर अशा पद्धतीची अगोदरसुद्धा आपण भरपूर व्हिडिओ पाहिलेले आहेत. आधार केंद्राची जी काही जाहिरात संदर्भातली त्यामध्ये सुद्धा सेम माहिती आहे. आता महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्हाला पन्नास हजार रुपयाची बँक गॅरंटी फिक्स डिपॉझिट स्वरूपात देणं गरजेचं आहे. पन्नास हजार रुपये तुम्हाला भरावे लागतील. त्यानंतर तुम्हाला तालुकास्तरीय किंवा ग्रामीण भागातील केंद्रांना तहसीलदार हे शासकीय जागा निश्चित करून देतील, त्याच ठिकाणी तुम्हाला आधार केंद्र चालवणं इथे मान्य राहील. अशा अटी शर्ती आहेत. बाकीच्या जे काही अटी शर्ती आहेत ते सेमच राहणार आहे. तर या ठिकाणी सुद्धा आपण आधीसुद्धा पाहू शकता आणि आधीसुद्धा याबद्दलची माहिती आपण घेतलेली आहे. तुम्हीसुद्धा इथे जाहिरात तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, ते सुद्धा तुम्ही स्वतःसुद्धा वाचू शकता. तर म्हणजे काही महत्त्वाची माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे तीस जुलैपासून फॉर्म सुरू झाले आहेत. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस यापर्यंत तुम्हाला जे काही फॉर्म आहे ते सबमिट करायचे आहे. जे कोणी इच्छुक असतील आपले सरकार सेवा केंद्र संचालक आणि जे ज्यांच्याकडे सुपरवायझरचं प्रमाणपत्र असेल असे ते जे आहे ते इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही आधार केंद्रासाठी जाहिरात निघालेली आहे बुलढाणा जिल्ह्याकरता. तर जे आपण सुरुवातीला सांगितलं रिक्त जागा, या रिक्त जागेमध्ये ज्या गावामधून तुम्ही आजूबाजूला कुठून या परिसरातून तुम्ही असाल इच्छुक आणि पात्र तर यासाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्याचे जे काही ठिकाण आहे, अर्ज स्वीकृतीची दिनांकसुद्धा सांगितली आहे आणि ठिकाण जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालय सेतू विभाग बुलढाणा या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.